नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याचे दिवस असताना शेतकरी आपला भाजीपाला मार्केटला पोच करत असतो आणि याच्यामध्ये अनेक वेळेला रिस्क घ्यावी लागते. भाजीपाला जर मिरजेला पोच करायचा म्हटला तर ती एक फार मोठी रिस्क असते. भाजीपाला कमी असतो, जास्त असतो, टू व्हीलर असते आणि याच्यामुळं ही रिस्क घ्यायला लागते. याच्यासाठी बेडगचे एक दमदार शेतकरी म्हणूया की मल्हारी चंद्रकांत आकळे यांनी मल्हारी भाजीपाला ट्रेडिंग कंपनी काढलेली आहे बेडगमध्ये. बेडग येथील कुलस्वामिनी मंगल कार्यालयासमोर त्यांनी ही कंपनी काढलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना आणि बाकीच्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा याचा चांगला फायदा झालेला आहे. घेऊन आला.
आदिनाथ कनवाडे माझं नाव आहे, मी टाकळीच आहे.
बर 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 मला सांगा की मिरज पूर्व भागामध्ये भाजीपाला सौदा झाल्यामुळं गाव म्हणजे एका गावात आता हा भाजीपाला सौदा झालेला आहे.
आम्हाला इथं खूप सोयीस्कर झाले आता सध्याला, कारण अगोदर आम्हाला मिरजेला नेऊन घालायला लागत होतं, पण आता इथं जवळ आणून घालायला आम्हाला सोपं झालं एकदम, आणि रेट पण चांगला मिळतो इथं आम्हाला.
हा बरोबर. बर, म्हणजे मिरजेपेक्षा हे सोयीस्कर झालंय असं म्हणायचंय.
होय होय, मिरजेपेक्षा एकदम सोयीस्कर झाले आम्हाला.
बर, मला सांगा मिरजेमध्ये जो रेट तुम्हाला मार्केटला मिळायचा तोच रेट इथं मिळतो का?
होय होय होय, मिळतो इथं, काही अडचण नाही.
बर, म्हणजे एकंदरीत तुमची ही सोय झालेली आहे.
होय होय.
मला सांगा की तुम्ही भाजीपाला बेडगमध्ये इथं घेऊन आलात, तुम्ही कोणता भाजीपाला आणला होता?
हा.
आम्ही दोडका घेऊन आलो.
तुमचं नाव काय?
सर्जेराव आनंदा जाधव, एरंडोली.
तुम्ही राहताय कुठं? एरंडोलीत. मग एरंडोलीतनं तुम्हाला बेडगला यायला सोपं आहे, आता रस्ते चांगले झालेले आहेत. बर, मला सांगा दोडका किती कॅरी बॅग आणला होता?
आम्ही तीन चार आणतो की रोज एक तीस चाळीस किलो.
तीस चाळीस किलो दोडका घेऊन येत आहे. मला सांगा मिरजेला सोयीस्कर पडते का तुम्हाला बेडगमध्ये येणं
आम्हाला इथं बेडगमध्ये सोयीस्कर
सोयीस्कर पडते? म्हणजे हे भाजीपाला जो सौदा झालेला आहे मल्हारी ट्रेडिंग कंपनी, इथं तुम्हाला मिरजेपेक्षा चांगले दर मिळतात?
चांगली दर मिळतात आणि सोयीस्कर एक नंबरचे पट्टी बिट्टी चांगली ओके मिळते.
हा, म्हणजे आपल्या आपल्या भागात आपण माल पोच केलेला आनंद वेगळा आहे.
हा, आनंद वेगळा.
बर बर मला सांगा की तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
आम्ही व्यापारी पण शेतकरी आहे.
बर, मग व्यापार करत असताना तुम्ही भाजीपाला याच्या अगोदर कुठनं घेत होता?
आम्ही स्वतःच म्हणा किंवा बाहेरचं मिरज मार्केट असू दे किंवा सांगली मार्केट असू दे, आम्ही खरेदी करतो.
हा, म्हणजे तुमच्या शेतातला माल सुद्धा असायचा, पण काही भाजीपाला तुम्ही बाहेर मिरज, सांगली, जयसिंगपूर इथून सुद्धा तुम्ही घेत होता.
हां, घेत होतो. होय.
मग मला सांगा बेडगमध्ये सौदा झाल्यामुळं नेमका तुमच्या धंद्यावर म्हणजे फायदा कसा झाला तुमचा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगण्यात तात्पर्य म्हणजे असं आहे की बेडग या गावामध्ये आमचे विविध शेतकरी जे आहेत त्यांचा माल रोज ताजा तोडलेला असतोय आणि माल व्यापाऱ्यांना चोख आणि ताजा मिळतो.
हा
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हा बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माल चांगला आहे, रेट पण चांगला आहे आणि त्यामुळे आम्हाला बाजारात विकण्याला काही सुद्धा प्रॉब्लेम नाही आहे.
हा हा
मिरजेपेक्षा कुठं तर आमचा मराठी माणूस एखादा वर आलेला आम्हाला अतिशय चांगले वाटते.
अरे वा,
आणि आमच्या बेडग, आरग, एरंडोली, मालगाव या शेतकऱ्यांनी माझा एक सगळ्यांना शेतकऱ्यांना आव्हान आहे, इथं झालेला सौदा म्हणा, आमचे मल्हारी आकळे आमचे मित्र, परत बा-, बाकीचे आमचे व्यापारी मित्र वर्ग, सगळ्यांना आम्ही त्यांना सपोर्ट देऊन आमचा मराठी माणूस कुठेतरी वर गेला पाहिजे. त्याचबरोबर इथं जे माल मिळाला आहे ते अति, अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने निलावा म्हणा असू दे, सौदा असू दे म्हणा, मिरजेपेक्षा आम्हाला दहा रुपये आमच्या शेत-, आमचा स्वतःचा घरचा माल मिरजेपेक्षा आम्हाला दहा रुपये चढ मिळत आहे.
कसं आहे, शिळ्या मालापेक्षा ताजा मालाला गिऱ्हाईक चांगलं असतंय आणि बेडगमध्ये सौदा झाल्यामुळे आम्हाला ताजा माल उपलब्ध करून देण्याचे काम मल्हारी आकळे यांनी केलेलं आहे.
बरोबर केलेलं आहे, मग त्यामुळे तुमचा फायदाच होणार आहे ना.
होय, आमचा त्यामध्ये फायदाच आहे.
म्हणजे ट्रॅव्हलिंग मध्ये जो माल खराब व्हायचा तो आता होणार नाही.
खराब माल तर होणारच नाही. शेवटी आमचं जे ट्रॅव्हलिंग खर्च होतो तो पण वाचला गेलेला आहे.
हा, हे फार महत्वाचं आहे. तुम्ही मला सांगा तुमचं नाव काय?
माझे नाव शुभांगी किरण आवळे.
बर
मी राहणार आडवे रस्त्याचे आहे.
बर
मग इथं बेडगात जे सौदा चालू झालेला आहे तो अतिशय उत्तम आणि चांगला सौदा आहे, कारण तिथे माळवं ताजं आणि स्वच्छ माळवं असते, त्याच्यामुळं आम्हाला घेण्याला पण चांगलं वाटतंय आणि गिरायकाला घे घेण्यात सुद्धा आनंद होत आहे.
बर म्हणजे कुठेतरी मिरजेपेक्षा ग्रामीण भागात झालेला सौदा चांगला आहे असं म्हणायचं आहे.
हा, चांगला आहे, चांगला आहे.
बर
मिरचीपेक्षा चांगला सौदा इथं म्हणजे चांगला निघत आहे सौदा.
बर म्हणजे शेतकऱ्यांची अशी प्रतिक्रिया आहे, शेतकऱ्यांची अशी भावना आहे की मिरजेला, सांगलीला इतरत्र जाण्यापेक्षा, जयसिंगपूरला जाण्यापेक्षा आम्ही टू व्हीलरवरनं प्रवास करताना जीव मुठीत घेऊन आम्ही प्रवास करत होतो. मात्र बेडगमध्ये कुलस्वामिनी मंगल कार्यालयाच्या समोर मल्हारी भाजीपाला ट्रेडिंग कंपनी बेडग शाखा नंबर एक मल्हारी चंद्रकांत आकळे यांनी हा भाजीपाला सौदा काढलेला आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना अतिशय चांगले दर मिळत आहेत. वाहतुकीचा त्रास शेतकऱ्यांचा थांबलेला आहे. त्यामुळं मिरज पूर्व भागातील शेतकऱ्यांना अतिशय उपयुक्त अशी ही भाजीपाला कंपनी मल्हारी ट्रेडिंग कंपनी ही झालेली आहे आणि शेतकऱ्यांचा याच्यामुळं फायदा झालेला आहे. आम्हाला दर चांगला मिळतो, आमची वाहतूक खर्च आमचा वाचतो, आमची मुलं सुद्धा इथं भाजीपाला पोच करू शकतात. त्यामुळं शेतकऱ्यांना इथून पुढं कुठेतरी ग्रामीण भागात सौदा झाल्यामुळं चांगले चार दिवस येतील हे निश्चित आहे.